लोकसभेच्या निवडणुकीनंतर निलेश राणे यांनी पंढरपूरमध्ये श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतलं यावेळी खासदार संजय राऊत यांच्यावर त्यांनी निशाणा साधला महायुतीचे सरकार येतंय हे संजय राऊत यांना कसं पटेल त्यांनी अठ्ठेचाळीस तासात येतोय असे सांगून लीलावती हॉस्पिटलमध्ये बेड बुक केला असेल संजय राऊत विकृत आहे मी त्याच्यावर काहीही बोलणार नाही असं म्हणत निलेश राणे यांनी निशाणा साधला तर इम्तियाज जलील यांनी पत्रकारावर हात उचललाय जलीला चरबी आली असं वागत राहिला तर लवकरच त्याचा बंदोबस्त केला जाईल असेही निलेश राणे यांनी सांगितले आहे या निवडणुकीत विजय आमचाच आहे असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला मान्य नाही काही लोकांना मी पंढरपूरात दर्शन घ्यायला आल वाढवलं आणि एवढ्या पवित्र ठिकाणी येऊन संजय राऊतांसारख्या माणसाचं नाव घेणं हे मनाला कुठेतरी पटत नाही त्यांना कस बर वाटलं माहिती निवडून येते ते आता मध्ये जायच्या तयारीत असतो लीलावती हॉस्पिटलला फोन देखील गेला असेल की अठ्ठेचाळीस तासात मी येतो एक बेड ठेवा म्हणून त्यांच्याकडे दुसरी काय अपेक्षा नाही आणि एक विकृत माणूस आहे त्या विकृतीच्या समोर आपण काय प्रतिक्रिया देणार म्हणून त्यांना त्यांचं काम करू द्या किंवा त्यांना जे काय करायचं ते बोलू द्या मी त्यांची दखल द्यायचं सोडून दिलं अदखल पात्र माणूस आहे कधी निवडणूक लढवली नाही कधी मैदानात उतरलेला नाही चार भिंतीमध्ये जो माणूस बोलतो त्याला मी किंमत देत नाही इम्तियाज जलील यांना एका पत्रकारांनी खूप तुमच्या लपून दिली त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना लक्ष्मी मारून बाहेर काढले ते स्वतः पत्रकार होते काय म्हणजे नाही त्या जलील ला चरबी आली त्याला फार मस्ती आले ते स्वतःला आता स्वतः तो नेता समजायला लागला स्वतःला त्याची जागा दाखवावी लागणार आता जर अशी नाटक करत राहिला जलील तर लवकरच बंदोबस्त होणार त्याचा आणि नको ते कामात त्यांनी उद्योग करायचे नाही पत्रकारांचं प्रोफेशन आहे प्रश्न विचारणं हा त्यांच्या प्रोफेशनचा एक भाग आहे मग तो कसलाही प्रश्न असू दे तुम्हाला आवडत नसेल तुम्ही उठून निघून जा नो कमेंट म्हणा हात टाकणं म्हणजे यांची मजल कुठपर्यंत आली एका प्रोफेशनल पत्रकारावर तुम्ही आठ टाकताय म्हणजे तुम्हाला मस्ती झाली आहे ना जिरवावी लागेल घेणार आलो की अगोदर किंवा तुळजाभवानीला गेलो होतो आईचाही आशीर्वाद घेतला आणि देवाची कृपा राहू दे महाराष्ट्रावर आणि निवडणुका येतील जातील पण चांगल्या वातावरणामध्ये महाराष्ट्र नांदू देवढ प्रार्थना आहे प्रतिनिधी अब्रार शेख एनटीपी न्यूज मराठी पंढरपूर